Hi friends, Learn Chess Quickly and Simply या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, मध्यंतरीच्या काळात काही अपरिहार्य कारणास्तव आपण भेटू शकलो नव्हतो, पण आता दर आठवड्याला आपण ह्या चेसच्या खेळाच्या माध्यमातून भेटणार आहोतच. तर फ्रेंड्स, माझे जे व्हिडिओ असतात तर ते सगळे बिगिनर्ससाठी असतात. तर आज खेळा चेस रहा फ्रेशमध्ये सुप्रिया मॅमच्या सोबत आपण पाहणार आहोत की बुद्धिबळ खेळत असताना आपल्याकडनं नकळत काही चुका होत असतात आणि त्या चुका काय, त्या चुका होऊ नये म्हणून आपण काय काळजी घ्यायची, तर ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण पाहूयात. तर सर्वप्रथम तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की आपण गेम खेळत असताना ह्या केंद्रावर आपण आपलं लक्ष नियंत्रित करायचं असतं, हा केंद्र नियंत्रित करायचा असतो, त्याला सेंटरही म्हणतो आपण. तर हे जे चार चौरस आहेत, ह्या साईडचे हे दोन जे आहेत तर ते ब्लॅकचे आहेत आणि हे व्हाईटचे आहेत. बघा, हे झाला हा जो चौकोन आहे, प्रत्येक कोन म्हणजे चौकोन. तर आता ह्या कोनाने लक्ष ठेवायचं की हा ब्लॅक कसा आहे, ह्या दोन्ही स्क्वेअरला नियंत्रित करत असतो आणि व्हाईट इकडच्या स्क्वेअरला. तर असे हे चार जे सेंटरचे आपले स्क्वेअर आहेत त्याच्यावर आपण लक्ष द्यायचं. याला आपण इनर स्क्वेअर म्हणू शकतो किंवा इनर सेंटर म्हणू शकतो. तर हे जे आहे असे चार प्रकाराचे या ठिकाणी उदाहरण द्यायचे म्हणून मी तुम्हाला ही जी मोहरे आहेत, हे प्यादे आहेत, सैनिक इथे तुम्हाला उभे करून दाखवते आहे. तर बघा, आता हे जे बाहेरचे चार आपलं चौकोन आहे तर त्याला आपण आउटर सेंटर म्हणू शकतो. तर हा झाला इनर सेंटर. म्हणजेच गेम खेळत असताना ह्या सगळ्या स्क्वेअरवर आणि मुख्यतः ह्या मधल्या स्क्वेअरवर आपलं लक्ष केंद्रित असलं पाहिजे. जेव्हा ते राहील तेव्हाच आपण आपल्या गेम खेळत असताना हे सेंटर नियंत्रित करू शकतो. कसं तर ते बघा, आता मी तुम्हाला या ठिकाणी एक गेम खेळून दाखवते. म्हणजे प्रत्येक ब्लॅकच्या चाली काय आहेत, व्हाईटच्या चाली काय आहेत आणि त्या कशा असायला हव्यात, तर ते सगळं आपण ह्याच्यात पाहूयात. म्हणजे आपल्याकडनं जी चूक होऊ शकते तर ती होणार नाही. आता महत्वाची चूक मी तुम्हाला सांगितलं मगाशी की सेंटर आपला जो आहे तो कंट्रोल काही जण करत नाहीत. आता बघा, व्हाईटने ह्या ठिकाणी E4 घेतलंय, त्यांनी ह्या सेंटर बरोबर घेतला, पण ब्लॅकने काय केलं, लगेच H5 ला हा पॉन घेतलेला आहे. त्याच्यानंतर व्हाईटने घेतलेला आहे D4. ह्या ठिकाणी व्हाईट जो आहे तो योग्य पद्धतीने चाललेला दिसतोय आपल्याला, बघा तुम्ही, कारण त्यांनी त्याचे हे दोन सेंटर जे आहे, दोन स्क्वेअर जे आहेत तर कंट्रोल केलेले आहेत बघा इथे ह्या ठिकाणी. आणि व्हाईट मात्र, ब्लॅक मात्र वेगळ्या पद्धतीने खेळतो. आता जेव्हा D4 खेळलेला आहे तर ब्लॅकने लागली इकडचा घेतलेला आहे. गरज नसताना साईडचे पॉन इथे घेतल्यामुळे त्यांना सेंटर त्याचं कंट्रोल झालेलं नाही. म्हणजे त्याच्या मनाला वाटेल ती मूव खेळतोय तो. बघा, आता व्हाईटने घेतला नाईट, म्हणजे त्याचा नाईट सुद्धा इथे डेव्हलप झालेला आहे आणि ह्या नाईटने जे त्याचं हे स्क्वेअर आहेत कंट्रोल करायचे ते पण बरोबर झाले. पण ब्लॅकने मात्र काय केलेलं आहे, इकडे न घेता ह्या ठिकाणी म्हणजेच A6 वर त्याने नाईट घेतलेला आहे. आता एवढं काही प्रयोजन नव्हतं, पण तरी ब्लॅक मनाला वाटेल त्या पद्धतीने इथे हे करतोय. याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की इथे जे आहे तर त्याला नंतर चान्स नाहीये गेम डेव्हलप करायला, तरी सुद्धा त्याने हे केलेलं आहे अशा पद्धतीने. तर ब्लॅकच्या पद्धतीने जर तुम्ही खेळायला लागले तर तुम्ही नक्कीच गेम हारणार आहात, कारण कुठे ताळतंत्र जमत नाहीये. बघा तुम्ही, काही ताळमेळ आहे का? हा नाईट कोणते सेंटर कंट्रोल करतोय किंवा पॉन जो आहे तो कुठलं सेंटर कंट्रोल करतोय, हे काही नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने आपण गेम खेळायचा नाही. तर व्हाईटच्या ज्या चाली आहेत तिथे त्यांनी आपल्या मोहऱ्याने त्याच्यानंतर हा जो घोडा आहे तो योग्य पद्धतीने घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सेंटर कंट्रोल करून आपण खेळायचं असतं, म्हणजे आपली ही चूक झाली नाही पाहिजे. तर पहिली काळजी आपण गेममध्ये ही घ्यायची. तर फ्रेंड्स, बुद्धिबळ खेळत असताना आपण दुसरी एक खूप मोठी चूक करत असतो आणि ती म्हणजे एकच पीस आपण पुन्हा पुन्हा खेळत असतो. कसं तर बघा, आता समजा व्हाईटने घेतलेला आहे इथे E4, ब्लॅकने घेतलेला आहे E5, त्यानंतर व्हाईटने घेतलेला आहे आपला घोडा ह्या ठिकाणी काढलेला आहे त्यांनी F3 वर, ब्लॅकने देखील त्याचा घोडा जो आहे तर तो काढलेला आहे F6 वर, त्यानंतर व्हाईट खेळलेला आहे D3 आणि यांनी आपला हा जो नाईट आहे तर तो पुन्हा इथे डेव्हलप केलेला आहे. बघा या ठिकाणी ब्लॅकचे दोन्ही पण नाईट डेव्हलप झालेले आहेत आणि इथे यांनी ह्या खेळलेला आहे. जसा ह्यानी इथे नाईट ठेवला तर त्या व्हाईटच्या मनात काय आलं, त्याने आपली एक वेगळीच चाल खेळली आपल्यातून. काय खेळली तर नाईट उचलला आणि तो घेतलेला आहे G5 वर. आता इथे घेण्यामागचं प्रयोजन काय, काहीच नाही. म्हणजे इथे तो काही डेव्हलप झालेला नाही किंवा इथे अटॅक आहे बाबा ह्या ठिकाणी असं पण काही नाही. आणि असं काहीही नसताना उगीच मनात आलं म्हणून त्याने काय केलं की ही जे मूव घेतलेली आहे ह्या ठिकाणी हा घोडा घेतलेला आहे, अशी चाल खेळल्यानंतर मग साहजिकच ब्लॅकने त्याच्यावर अटॅक दिलेला आहे. आता परत झालं काय की ह्या पॉनने अटॅक दिला म्हणजे नाईलाजाने त्याला आपली जी चाल आहे बदलावं लागणार आणि पुन्हा त्याने हे रिपिटेशन केलं, ह्या ठिकाणी आलेलं आहे. गरज नसताना इथे नाईट ठेवला, परत तो पुन्हा इथे घेतला, म्हणजे इथून इथे तिथून तिथे ह्यामध्ये त्याचा वेळ पण वाया गेलेला आहे आणि ती जी त्याची डेव्हलपिंग व्हायचं होतं जे डेव्हलप तेही झालेलं नाही. मग आता जेव्हा इथे हा जो नाईट आला त्यावेळेस यांनी काय केलं, बिशप आपला घेतलेला आहे ब्लॅकने आणि तो आणलेला आहे C5 वर.
बघा आता तुम्ही कंडिशन बघा, इथे कशी स्थिती आहे की ह्या ठिकाणी ब्लॅकचे बरेचसे पीसेस जे आहेत तर ते डेव्हलप झालेले आहेत. त्यांनी जर मनात आणलं तर तो पटकन ह्या ठिकाणी कॅसलिंग सुद्धा करू शकतो आणि आपल्या राजाला जे आहे तर सुरक्षित ठेवू शकतो. मात्र ह्या ठिकाणी हे याचे तीनच पीस डेव्हलप झाले. हे बिशप इथे घेतल्यानंतरही त्यांनी त्याला काय वाटलं काय माहित, त्याला काही समाधान मिळत नव्हतं ह्या ठिकाणी. पुन्हा हाच नाईट उचलला, म्हणजे दुसरे कोणतेही पीस खेळायचं सोडून दिलं, हा नाईट उचलला आणि तो घेतलेला आहे त्यांनी D2 वर. व्हाईट जो आहे तर तो कुठल्याही प्रकारचा विचार करत नाहीये हे याच्यावरून दिसून येतं की आपल्याला काहीतरी खेळायचं म्हणून खेळायचं, वेळ वाया घालवायचा, एकच मग पुन्हा पुन्हा खेळायची. तर अशी चूक बिगिनर्स कडनं घडू शकते. मग ह्या चुकाकडे तुम्ही लक्ष ठेवायचं. ही दुसरी चूक महत्वाची मी तुमच्या लक्षात आणून दिलेली आहे आणि खेळताना तुम्ही याची काळजी घ्यायची. आता ह्या ठिकाणी हे घेतल्यानंतर ब्लॅकने खेळलेला आहे, त्याचा हा जो पॉन आहे क्वीनच्या समोरचा तो त्याने घेतलेला आहे D6 वर. बघा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे इथे कॅसलिंगसाठी त्यांनी जागा करून ठेवली, किंग सुरक्षित केव्हाही होऊ शकतो राजा. आणि त्याचा हा जो दुसरा बिशप आहे म्हणजेच हा उंट, तर तो ह्या ठिकाणी ऍक्टिव्ह झालेला आहे, केव्हाही तो ह्या ठिकाणी आणू शकतो कुठेही. तर अशा पद्धतीने तो आपले पीसेस डेव्हलप करतोय आणि व्हाईट मात्र आहे त्या ठिकाणीच आहे. ह्या ठिकाणी यांनी पॉन खेळल्याबरोबर पुन्हा नाईट उचलला, इथे घेतला. म्हणजे त्याच्याजवळ असं काही हे नाहीये की आपण खेळत असताना एक विचार करतो, नियोजन करतो की मला कशा पद्धतीने खेळायचंय, काय करायचंय, मी कोणतं जर एखादा मोहरा मी घेतलाय तर तो मी कशासाठी उचलला आणि तो मी इथे का ठेवतोय, हा काहीही विचार त्यांनी केलेला नाही. तर तुम्हाला लक्षात घ्या, हा विचार करायचा आहे, विचार करून हा गेम खेळायचा आहे, तरच आपण हा गेम योग्य पद्धतीने खेळू शकतो आणि जिंकूही शकतो. तर ही चूक तुम्ही टाळायची आहे, अशा पद्धतीने खेळायचं नाहीये. जे आताची ह्याची जी पद्धत आहे पांढऱ्या चालीने तो खेळतोय तर ते त्याचे मोहरे तो चुकीच्या पद्धतीने पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी खेळतोय आणि इथे याचे एवढे पीसेस डेव्हलप झालेले आहेत, पॉन झालेला आहे, दोन नाईट झाले आहेत, बिशप बाहेर आला, दुसरा बिशप ऍक्टिव्ह झालाय, ह्या ठिकाणी तो पटकन कॅसलिंग करू शकतो. म्हणजे त्यांनी हुशारीने खेळलेला आहे. तर ब्लॅकची जी हुशारी आहे तर ती तुमच्यामध्ये आली पाहिजे आणि व्हाईटनी ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुका तुम्ही करायच्या नाहीयेत, त्या पद्धतीने खेळायचंय. तर फ्रेंड्स, तुम्ही ह्याचा सराव करा, चांगला प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला हे सगळं जमायला लागेल आणि तुमच्या मनामध्ये पण हे फिट राहील की अरे हे असं नाही, आपण असं खेळलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सराव गरजेचा आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये पुढच्या आठवड्यामध्ये, पण तोपर्यंत प्रॅक्टिस करायला विसरू नका बरं का. चला तर मग बाय.